सिडकोतील सर्वात जुनी सराफी पेढी अश्विनी ज्वेलर्स, आपला घरचा सोनार. आता सजूया नखशिखांत अलंकारांनी. शनी अमावस्येनिमित्ताने श्री क्षेत्र नस्तनपूर येथे शनी भक्तांनी गर्दी करत शनीश्वराचं दर्शन घेतलंय. देशभरातील शनी महाराजांच्या साडेतीन पीठांपैकी नाशिक जिल्ह्यातील नांदगाव तालुक्यात असलेलं श्री क्षेत्र नस्तनपूर हे स्वयंभू पूर्णपीठ म्हणून भारतात ओळखलं जातं. आख्यायिकांप्रमाणे प्रभू श्रीरामचंद्रांनी स्वहस्ते स्थापन केलेल्या साडेतीन पीठांमध्ये नस्तनपूरला पूर्णपीठ म्हणून मान्यता आहे. नांदगाव नस्तनपूर येथील श्री शनिदेव ही नाशिक जिल्ह्यातील पंचरत्न अशी देवस्थाने आहेत. देवस्थानाच्या दर्शनाने व गोदावरीच्या कुंभस्नानाने शतजन्माची पापे नष्ट होतात अशी भाविकांची धारणा आहे. या ठिकाणी शनी अमावस्येला मोठी यात्रा भरते. भारतभरातून लाखो शनिभक्त या ठिकाणी दर्शनासाठी येत असतात. यावर्षी देखील शनी अमावस्येनिमित्ताने श्री क्षेत्र नस्तनपूर येथे महाआरती व यात्रेचं आयोजन करण्यात आलं असून नांदगाव तालुक्यातील श्री क्षेत्र नस्तनपूर हे भारतातील शनी महाराजांच्या साडेतीन शक्तिपीठांपैकी एक शक्तिपीठ असून या मंदिराची स्थापना स्वतः प्रभू श्री रामचंद्रांनी केली अशी आख्यायिका आहे. यावेळी मंदिराला आकर्षक फुलांची सजावट देखील करण्यात आली होती. मंदिर प्रशासन, संस्थांचे कर्मचारी व मंदिराचे पुजारी, असंख्य भाविक भक्त यावेळी दर्शनासाठी उपस्थित होते.
समाभासम रविपुत्रमाग्रजम छाया मार्तंड संभूतम तन्नमामे शनेश्वरम. आपल्या भारतातील नस्तनपूर म्हणजे प्रथम पीठ, पहिलं पीठ प्रभू रामचंद्रांच्या हाती स्थापित झालेलं आणि भाविक तर शनी अमावस्येला व श्रावण महिन्यामध्ये इथं फार गर्दी होत असते. नवसाला पावणारा शनी महाराज आहे, जे कोणाचे मनोकामना असतील ते सर्व पूर्ण होतात असे शनी महाराज आहे. प्रभू रामचंद्रांनी पहिलं स्थान स्थापित केलेलं आहे.
साधारण किती लोक दर्शन घेतात इथं शनी अमावस्येला?
इथं भाविक लाखो लाखो हजारो भाव भाविक इथं दर्शनाला येतात.
आज काय काय सजावट केलेली?
आणि दुपारी बारा वाजता साबुदाणा खिचडी वाटप केली भाविकांना.
सकाळीच काय काय उपक्रम झाला?
सकाळी तेल अभिषेक व पंचामृत अभिषेक, मोठ्या भावनेमध्ये फुल गर्दी होती आणि आरती झाली.
आजच्या आरतीचे मानकरी कोण?
दुपारच्या आरतीचे मानकरी बबी काका म्हणजे राजेश कवडे.
रामकृष्ण हरी. नीलांजनम समाभासम रविपुत्रमागजम छायामार्तंड संभूतम तम नमामि शनेश्वरम. आज शनिधाम नस्तनपूर या ठिकाणी दादा आलेले आहात. ह्या ठिकाणी जी वारकरी शिक्षण संस्था चालू आहे त्या संस्थेची मुलाखत दादा घेत आहात. ह्या ठिकाणी संस्था कशी चालते तर आज अमावस्या आहे. या अमावस्या निमित्ताने संपूर्ण परिसरातील संपूर्ण शनिभक्त परिवार या ठिकाणी दर्शनाला येत असतात व संस्थांना सहकार्य करत असतात. आज हजारो संख्येने गर्दी आहे आणि शनिवारी अमावस्याला गर्दी असते. मग ही संस्था कशी चालते जर सांगायचं ठरलं तर हे जे भाविक येतात, भाविक या ठिकाणी सहकार्य करतात. संस्थानसुद्धा चांगली अशी सिक्युरिटी, चांगली सोय देतं आणि ज्या सहकार्यामधून जे काही लाभ होईल त्या लाभातून ही संस्था चालते. या संस्थेमध्ये सध्या पंचावन्न मुलं शिकतात. यामध्ये काही मुलं आई वडील नाहीत असे आहेत, काही मुलांना आई आहे वडील नाही, किंवा काहींना दोघंही आहे पण परिस्थिती गरिबीची आहे, असे मुलं या ठिकाणी शिक्षण घेतात. मग तुम्ही म्हणाल महाराज यांचं शाळेचे शिक्षण सर्व शिक्षण कसं चालतं, तर संस्थान काही मदत करतं किंवा परिसरातील संपूर्ण भाविक भक्त मदत करतात, त्या मदतीने हे संस्थान चालतं व ही संस्था चालते. सुंदर प्रकारे संस्था चालू आहे. सर्वांच्या कृपा आशीर्वादाने. रामकृष्ण हरी.
Star twenty four fast न्यूजसाठी माधव खाबिया, नाशिक ग्रामीण.